हॅलो फ्रेंड्स, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी आपण पांढरा वाटाणा पाच ते सहा तास भिजत टाकला होता. आता कुकरमध्ये आपण हळद, मिरची आणि मीठ घालून तो छान पाच ते सहा शिट्या करून वाफवून घेणार आहे. आपला वाटाणा एकीकडे बॉईल होतो आहे, तोपर्यंत मी मीडियम साईजचे पाच ते सहा बॉईल बटाटे घेतले होते, ते आपण छान स्मॅशरने स्मॅश करून घेतले आहे किंवा तुम्ही जाड किसणीवर किसून घेतले तरीही चालेल. त्यानंतर दोन ब्रेड स्लाईस आपण थोड्याशा पाण्याने भिजवून घेणार आहे, त्या या बटाट्यामध्ये टाकणार आहे. अगदी कंपल्सरी नाही आहे, जर तुमच्याकडे ब्रेड नसेल तर तुम्ही थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकू शकता. कॉर्नफ्लॉवर नसेल तर नुसत्या बटाट्याचीसुद्धा तुम्ही टिक्की करू शकता. आपण दोन्ही ब्रेड स्लाईस व्यवस्थित बटाट्यामध्ये कुस्करून घेणार आहे. ही रेसिपी करायला अतिशय सोपी आहे आणि खूप छान लागते. आतापर्यंत तुम्हाला अंदाज आलाच असेल की आपण काय बनवतो आहे. ब्रेड कुस्करल्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकताय आपलं असं बॅटर तयार झालेलं आहे. आता याच्या छान टिक्क्या बनवून घेणार आहे. जर तुम्हाला टिक्कीचा रंग येलो हवा असेल तर तुम्ही यामध्ये हळद घालू शकता, पण मी विदाऊट हळद घालताच या टिक्क्या बनवून घेणार आहे. बघू शकताय असा मोठा बॉल घेऊन घेतलेला आहे आणि अशा मोठ्या मोठ्या साईजच्या छान आपण टिक्क्या बनवून घेणार आहे. ragda patties करायला अतिशय सोपे असते. तुम्ही टिक्क्या करून ठेवू शकता, रगडासुद्धा तयार करू शकता. तुम्ही कुठे किटी पार्टी करणार असेल किंवा मुलांचे बर्थडे पार्टी असेल, कशाहीसाठी तुम्ही हे करून ठेवून देऊ शकता. सगळ्या टिक्क्या आपल्या छान रेडी झालेल्या आहे आणि इकडे आपला वाटाणा देखील बॉईल झालेला आहे. तो मी कढईमध्ये काढून घेतलेला आहे. त्यामध्ये धने पावडर, जिरे पावडर, नंतर चाट मसाला सगळं टाकून घेतलेलं आहे आपण. मध्ये मी लाल तिखट घातलेलं नाही आहे, कारण आपण बॉईल करताना मिरची घातली होती, ती आपण यातून काढून घेतलेली आहे. त्याच्यामुळे तिखटाची चव ऑलरेडी आलेली आहे. बघू शकता असा पातळसर आता आपण हा रगडा तयार केलेला आहे. पाणी तुमच्या अंदाजाने कन्सिस्टन्सी जशी हवी आहे तशी तुम्ही करू शकता. आता हा रगडा आपण थोडासा स्मॅश करून घेणार आहे. बघू शकताय असा अर्धवट आपण रगडा स्मॅश करून घेतलेला आहे. वरून छान कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता आपला रगडा पॅटीससाठी रगडा तयार आहे. आता आपण ज्या टिक्क्या करून ठेवलेल्या आहे त्या फ्राय पॅनमध्ये छान शॅलो फ्राय करणार आहे. पॅनमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि त्यावर आपण या सगळ्या टिक्क्या ठेवून छान शॅलो फ्राय करून घेणार आहे. आता सध्या सगळीचकडे खूप पाऊस चालू आहे. अशा पावसामध्ये मस्त गरमागरम ragda patties तुम्ही करून सगळ्यांना खाऊ घाला, नक्की सगळ्यांना आवडेल आणि करायला पण तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. बघू शकताय एका साईडने आपल्या टिक्क्या झालेल्या आहे. आता आपण त्या पलटवून घेऊ आणि दुसऱ्याही साईडने आता होऊ देऊ.
बघू शकताय तुम्ही, टिक्क्यांचा रंग खूप सुंदर आलेला आहे. आपला बटाटा पण बॉईल आहे, त्याच्यामुळे खूप वेळ लागत नाही टिक्की व्हायला. आपण टिक्की थोडी थोडी प्रेस करून घेतो आहे, म्हणजे जास्त छान क्रिस्पी होईल. बघू शकताय सगळ्या टिक्क्या आपण प्रेस करून घेतलेल्या आहे आणि आता छान क्रिस्पी पण झालेले आहे दोन्ही साईडने. आता अशाच प्रकारे मी बाकीच्या राहिलेल्या टिक्क्या पण बनवून घेणार आहे. आता आपण ragda patties सर्व करणार आहे. ragda patties सर्व करण्यासाठी मी प्लेटमध्ये आधी सगळ्यात खाली रगडा टाकणार आहे. बघू शकताय एकदम गरमागरम असा आपला हा रगडा आहे. त्यावर आपण ही टिक्की ठेवणार आहे आणि वरतून पुन्हा रगडा टाकणार आहे आपण. एकदम गरमागरम असा आपला हा रगडा बघू शकताय खूप छान दिसतोय. आपण हिरवी चटणी बनवून घेतली आहे ती टाकणार आहे. त्यानंतर चिंचेची गोड चटणी, भरपूर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टमॅटो, त्यानंतर वरून थोडा थोडा आपण चाट मसाला घालणार आहे आणि सगळ्यात शेवट आपण यावर भरपूर आपण शेव टाकतोय. एकदम बारीकवाली शेव टाकायची आहे. एकदम टेम्पटिंग असा आपला ragda patties तयार आहे. बघू शकताय तुम्ही खूप छान झालेला आहे. दिसायलाच तो खूप छान दिसतोय, चव पण अप्रतिम झालेली आहे. अशी हिरवी चटणी, त्यानंतर चिंचेची चटणी याची रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनलवर मी टाकलेली आहे. बघू शकताय खूप मस्त दिसतोय आपला ragda patties. मस्त रिमझिम रिमझिम पावसासोबत असा गरमागरम ragda patties एकदा नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे मी जो पण व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला.